Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपली ही नाश्त्याची डिश इतकी मस्त झालेली आहे आणि बनवायला पण अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. त्याच्यासाठी मैदा किंवा आपण तांदळाचे पीठ बिलकुल वापरलेले नाही आहे. करून बघा, कोणी पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा ही करू शकता तुम्ही, ते नक्की विचारतील कशी बनवली आहे. चला तर मग बघूया आपण ही डिश कशी बनवायची आहे ते. आज आपण नाश्त्यासाठी अगदी झटपट छान अगदी एक पदार्थ बनवणार आहोत. अगदी बनवायला सोपा आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. त्याच्यासाठी आपण 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि हे मी सोलून घेतलेले आहेत. आता आपण हे मॅश करून घेऊया. हा नाश्ता बनवताना आपण मैदा किंवा तांदळाचं पीठ अजिबात वापरणार नाही आहोत. अगदी छान चविष्ट आणि मस्त नाश्ता आहे. आता हे बटाटे आपण मॅश करून घेऊया. बटाटे आपण मॅश करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूया आणि थोडंसं लिंबू पिळूया. जर आपल्याला पाहिजे तर आपण आमचूर पावडरसुद्धा घालू शकतो. मी थोडीसं लिंबू पिळणार आहे आणि परत हे मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स करून मग आपण हे बाजूला ठेवायचं आहे. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. थोडीशी आपण मोहरी घालूया. मोहरी थोडीशी तडतडू दे. मोहरी आपली तडतडलेली आहे. थोडेसे आपण जिरे घालूया, थोडंसं आपण हिंग घालूया आणि 2 टेबलस्पून आपण कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. कांदा आपण थोडासा फ्राय करून घेऊया. एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि थोडासा आपण कढीपत्ता पण असा बारीक चिरून घालूया. थोडंसं परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून शिमला मिरची आहे, ती मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण आपण मिक्स करूया. आणि 2 टेबलस्पून आपण गाजर घेतला आहे, ते पण आपण बारीक चिरून घेतलेलं आहे. हा नाश्ता अगदी छान पौष्टिक आहे. अगदी हा आपण इतर वेळी सुद्धा हा बनवू शकतो किंवा कोणी पाहुणे येणार असेल तर नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतो. मुलांना अगदी हा आवडणारा नाश्ता आहे.
मी थोडेसे हे आपले ताजे मटार आहेत ते थोडे मी वाफवून घेतलेले आहेत, ते पण आपण थोडेसे ह्याच्याबरोबर फ्राय करूया. थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालूया, त्याच्याने रंग अगदी छान येईल. आणि थोडंसं मीठ घालूया. मीठ आपण थोडं बटाट्याला सुद्धा घातलेलं आहे, त्याच्यामुळे इथे पण जरा थोडं प्रमाणातच घालायचं आहे. सगळं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण जे बटाटा आपण मॅश करून घेतलेला आहे तो घालूया आणि मिक्स करून घेऊया चांगलं. सगळं चांगलं अगदी एक जीव करून घ्यायचं आहे. सगळं आपण छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. 2 मिनिटं फक्त आपण गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर विस्तव बंद करून घ्यायचा आहे. परतून घेतलेलं आहे, विस्तव बंद करूया आणि मिश्रण थोडं थंड करायला ठेवूया. आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे 1 चमचा. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. थोडीशी आपण ह्याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी तडतडू दे. थोडासा आपण कढीपत्ता घातलेला आहे आणि 1 वाटी आपण पाणी घ्यायचं आहे. पाणी चांगलं आता गरम होऊ दे. पाण्यामध्ये आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ज्या वाटीच्या आपण प्रमाणाने पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण निम्मी वाटी रवा घ्यायचा आहे. पाण्याला उकळी येऊ दे. चवीप्रमाणे आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं होतं त्याच वाटीने आपण रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी. आता हे मिक्स करूया चांगलं. रवा आता ह्याच्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे गरम पाण्यामध्ये. गरम पाण्यामध्ये रवा घातला की तो पटकन अगदी शिजतो. थोडंसं घट्ट होऊ दे. रवा चांगला शिजलेला आहे, विस्तव बंद करूया आणि थोडं हे कोमट होऊ दे. आपलं हे स्टफिंग जे आहे आता थंड झालेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे बॉल बनवून घेऊया. अशा प्रकारे आपण हे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहे. रव्याचे आपण हे असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे आणि त्याला वाटीचा आकार देऊन त्याच्यामध्ये आपण हे फिलिंग भरून घ्यायचं आहे. ह्याला आपण वाटीचा आकार दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा छोटा गोळा आपण ठेवलेला आहे. आता हे पूर्ण आपण क्लोज करून घेऊया आणि त्याचा असा एक बॉल बनवून घ्यायचा आहे. आपण हे अशा पद्धतीने बनवून घेतलेलं आहे. आता बाकीचं पण सगळं बनवून घेऊया.
तर स्टीम देण्यासाठी आपण हे थोडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यावरती आपण ही प्लेट ठेवणार आहे. त्याला आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यावरती आपण जे बनवलेले जे गोळे आहेत ते ठेवायचे आहेत. आपण हे आता चाळणीवरती अरेंज केलेलं आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवूया. वरती आपण झाकण ठेवलेलं आहे. मध्यम विस्तवावरती आपण 3 ते 4 मिनटं स्टीम द्यायचं आहे. स्टीम देऊन झालेली आहे. विस्तव बंद केलेला आहे. वरचं झाकण काढूया. झाकण काढून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया. हे थोडंसं थंड होऊ दे. आता थोडंसं आपण शॅलो फ्राय करणार आहोत. त्याच्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन आपला गरम झालेला आहे. 1 टेबलस्पून आपण तेल घातलेलं आहे. तेल आपण थोडंसं जरा पसरवून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे. त्याच्याने अगदी खूप छान रंग येईल आणि मस्त दिसेल. अगदी थोडीशी घालायची आहे फक्त. थोडंसं आपण हे मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यावरती आपण अरेंज करूया. आपण हे स्टीम देऊन घेतल्यानंतर हे थोडंसं आपण फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण हे उलट करून घेऊया. आता आपण हे उलट करून घेतलेलं आहे. दुसऱ्या साईडने पण थोडंसं फ्राय करूया. आपलं हे झालेलं आहे. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता हे टोमॅटो सॉस बरोबर आपण सर्व करू शकतो. इतकं मस्त टेस्टी झालेलं आहे आणि छान कुरकुरीतसुद्धा आहे. करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.